राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वर्षभर भरभराटी राहण्यासाठी दसऱ्याला कुठले उपाय करावे ते पाहणार आहोत. तर दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असून या दिवशी छोटे छोटे उपाय केल्यास वर्ष चांगले जाते असं बऱ्याच जणांचं मानणं आहे. तर दसऱ्याला नीलकंठ पक्षीचं दर्शन शुभ मानले गेले आहे. असं म्हणतात, रावणावर विजय मिळवण्यासाठी श्रीरामाने नीलकंठ पक्षीचे दर्शन घेतले होते. नीलकंठ पक्षी महादेवाचे प्रतिनिधी मानल्या गेले आहे. तर दसऱ्याला नीलकंठचे दर्शन केल्याने जीवनात भाग्योदय, धनधान्य एवं सुखसमृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी शस्त्रपूजन देखील करावे. संध्याकाळी सीमोल्लंघन करून आल्यानंतर आपट्याचे पानं छोट्यांने मोठ्यांना द्यावे व आशीर्वाद घ्यावा. तसेच शमीचे पूजन केलेले या दिवशी लाभकारी असते. तसेच अपराजिताचे पूजनसुद्धा या दिवशी शुभ मानले गेलेले आहे. तर तुम्ही पण हे छोटे छोटे उपाय आहे नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.